Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स आहे. हा आहे तुमचा प्रॅक्टिस सेट 4.5 आणि याच्यातलं पहिलं आणि दुसरं उदाहरण आपलं झालेलं आहे. आता आपण बघणार आहोत आपलं थर्ड एक्झाम्पल. सो स्टुडंट, चला सॉल्व्ह करूया आपलं third example from practice set 4.5. Student, हे आहे तुमचं प्रॅक्टिस सेट 4.5 आणि त्याच्यातलं हे थर्ड एक्झाम्पल आहे. Find three numbers are in continue proportion. तीन संख्या आहेत, त्या कंटिन्यू प्रपोर्शनमध्ये आहे. Whose mean proportion is 12. तीन संख्या आहे, मग त्यांचा मीन प्रपोर्शन म्हणजे मधला. बघा, ए बी सी आपण हे बघितलं होतं ना, A upon B is equal to B upon C, हे आपण कंटिन्यू प्रपोर्शनचं पण बघितलं होतं. त्याच्यामधला हा जो बी आहे तो B square is equal to AC, हे पण आपण बघितलेलं आहे. मग याच्यामधला हा जो मधला आहे तो मधला बी काय आहे तुमचा? 12 आहे. मग आता जे दोघं आहेत, हे ए आणि सी, हे आपल्याला काय करायचे? काढायचे आहे. The three numbers are in continue proportion whose mean proportion, mean proportion आपला 12 आला आहे, and the sum of the remaining two, या दोघांची सम पण दिलेली आहे किती? 26. Find the numbers. मग आपल्याला हे अशा पद्धतीचं उदाहरण आहे. मग आपण हे काय करूया? Let that two numbers will be A and C. A and C माना किंवा एक्स आणि वाय मांडलं तरी चालणार आहे. कुठलेही लेटर घेतलं तरी चालेल ए टू झेडमधले. ओके, मग आपल्याला ए आणि सी घेऊया, म्हणजे आपल्याला सोपं जाणार आहे. Okay, so let the two other numbers be A and C. A आणि सी मांडलेले आहे. ओके, त्यानंतर मग आता बघा, इथे जर आपण आपला फॉर्म्युला यूज केला A upon B is equal to B upon C, तर काय होणार आहे? A upon B is equal to B upon C. याच्यातला जो बी आहे, बीची व्हॅल्यू काय आहे तुमची? 12. मग इथे तुम्ही लिहून घ्या, B is equal to 12 आपल्याला ऑलरेडी दिलेला आहे. याच्या जर आपण व्हॅल्यू टाकली ए is equal to 12, मग इथे 12 अपॉन सी, मग 12 इंटू 12 काय होणार आहे तुमचा? इथे 12 स्क्वेअर होणार आहे. 12 square is equal to A into C होणार आहे. मग 12 स्क्वेअर काय झाला रे तुमचा? 144 झाला. A into C, A into C झालेला आहे. आपण काय करणार आहोत? एक कशासाठी इक्वेशन तयार करून घेऊया? ए साठी इक्वेशन तयार करून घेऊया. Therefore A is equal to हा एस, हा सी काय आहे इकडे? मल्टिप्लायला आहे. इकडे जाताना आपण डिवायडेशनला करू. 144 अपॉन सी का करून घ्यायचं आहे आपल्याला? पुढे एक्झाम्पल सॉल्व्ह करण्यासाठी. ठीक आहे, याला इक्वेशन नंबर 1 नाव देऊया पाहिजे तर. ठीक आहे, त्यानंतर बाय the given condition, त्यांनी दिलेल्या अटीनुसार, बाय the given condition, त्यांच्या टर्म्स आणि कंडिशननुसार काय म्हणतात रे ते उदाहरण नीट वाचा. ठीक आहे, सगळ्यात पहिले आपण जे नंबर आहे ते ए आणि सी मांडले. त्याच्यानंतर हे जे आहे ते लिहून घेतलं, त्याच्यामध्ये व्हॅल्यू टाकली, त्यानुसार आपण हे सगळं 144 केलं. ए आणि सी आणि एसाठी इक्वेशन तयार करून घेतलं. मग आता त्यांची पुढची अट काय आहे? And the sum of the remaining two numbers, म्हणजे रिमेनिंग टू नंबर्स म्हणजे कोणते रे? हे आणि हे, यांची ॲडिशन किती दिलेली आहे? ए प्लस सी 26 दिलेली आहे. मग आपण ते इक्वेशन लिहूया, A plus C is equal to 26 आणि याला देऊया इक्वेशन नंबर 2 नाव. आता आपण काय करणार आहोत? ह्या सी ऐवजी येस किंवा ह्या ए ऐवजी आपण काय करणार आहोत? ही किंमत इथे टाकणार आहोत. ठीक आहे, therefore putting Putting the value of A is equal to 144 upon C in equation. ह्या इक्वेशनमध्ये काय करणार आहोत आपण? एची व्हॅल्यू 144 अपॉन सी ही टाकणार आहोत. कोणत्या? या इक्वेशनमध्ये, ह्या बॉक्स केलेल्या इक्वेशनमध्ये आपण ही व्हॅल्यू टाकणार आहे. चला, आपण आता ही व्हॅल्यू पुट करूया. सो हे इक्वेशन लिहून घेतलं. इथे ए प्लस सी समजण्यासाठी बघा तुम्हाला याच्यामध्ये काय केलं, ह्या एच्या ऐवजी मी काय टाकलं? ही एची व्हॅल्यू काय आहे? 144 अपॉन सी टाकली. 144 upon C plus C is equal to 26. इथे पुढे हा सी स्क्वेअर होईल, 144 हां plus C into C, C square upon C is equal to 26. हा सी जो आहे इकडे डिव्हिजनला आहे, इकडे आपण काय करूया? मल्टिप्लिकेशनला पाठवूया. 144 प्लस सी स्क्वेअर आणि 26 सी तयार झालेला आहे. आता आपण याचं एक इक्वेशन तयार करूया. देअरफॉर सी स्क्वेअर हा प्लस 26 6 सी आहे, हा मायनस 26 सी झाला. त्यानंतर हा plus 144 as it is ठेवला, हां, 144 आणि इथे is equal to 0. आणि मग आता फॅक्टरायझेशन मेथड माहिती की अशी संख्या शोधायची की जिचा गुणाकार 144 आला पाहिजे. किती? 144. आणि ॲडिशन तुमची किती आली पाहिजे? मायनस 26 आली पाहिजे. ही ॲडिशन आली पाहिजे 144. मग 144चे आपण फॅक्टर काढूया. 144चे 2 1 जा 2, 2 7 जा 14 आणि 2 2 जा 4. परत आपण याला 2ने भाग देऊया. 2 3 जा 6. फॅक्टर अशा पद्धतीने काढल्यानंतर तुम्हाला सिम्पल जाणार आहे. 2 3 जा 6 आणि 2 6 जा 12. परत 2 1 जा 2 आणि उरला 1, 2 8 जा 16 आणि परत 2 9 जा 18 आणि परत इथे 3 3 जा 9, 3 1 जा 3. ठीक आहे. मग आपल्याला ॲडिशन किती पाहिजे? 26 आली पाहिजे. किती आली पाहिजे ॲडिशन तुमची? 26. सो 3 3 जा 9, 9 2 जा 18. हे जर याची गुणाकार केला तर याची किती? 18 येतो. आणि हे वरचं केलं 2 2 जा 4, 4 2 जा 8, 18 प्लस 8 केलं. फॅक्टर कसे शोधायचे सांगते तुम्हाला. ह्या आपण असे फॅक्टर जी शिडी पद्धत आहे त्या पद्धतीने पाडून घेतले 144चे. मग इथे मला 3 3 जा 9, 9 2 जा 18 मिळून गेले, 2 2 जा 4, 4 2 जा 8 मिळून गेले. 18 प्लस 8 केलं तर 26 मिळत आहे. काय मिळत आहे मला? 26. पण मला मायनस 26 पाहिजे आहे. हां, मग मला यालाही मायनस साईन द्यावा लागेल, यालाही मायनस साईन द्यावा लागेल आणि मायनस 18 इंटू मायनस 8 केल्यानंतर मला प्लस 144 आन्सर पण मिळणार आहे. येतं लक्षात? सो अशा पद्धतीने मी फॅक्टर्स पण काढलेले आहे आणि सी स्क्वेअर या मायनस 26 ऐवजी मी काय लिहिलं? मायनस 18. हे फॅक्टर आपण ऑलरेडी 7 स्टँडर्डला शिकलेलो आहोत. 18 याला फक्त काय लावायचं? सी. इथे पण काय लावायचं? सी. सी प्लस याला पण मायनस 8 सी म्हणून मी इथे मायनस 8 सी हा गायब करतो आपण, त्याच्याऐवजी आपण हे फॅक्टर्स लिहित असतो. Plus 144 upon is equal to 0. आणि आता पुढे आपण सॉल्व्ह करणार आहोत. हे फॅक्टर्स वेगळे करणार. इथे कॉमन काय आला तुमचा? सी, म्हणून सी कॉमन काढला. इथे उरला सी, मायनस 18 उरले इथे. इथे काय आला?
इथे काय आला? 8 कॉमन आला, कारण 8ने 144ला भाग जातोय. सो -8 काय आला इथे? कॉमन आला. मध्ये काय उरला तुमचा? सी. आणि ह्या 8ने जर 144ला जर आपण हे केलं तर काय येणार आहे तुमचं? -18 येणार आहे. आणि कारण ब्रॅकेटच्या बाहेर इथे प्लस 144 आहे, पण ब्रॅकेटच्या बाहेर मायनस साईन असल्यामुळे ह्या प्लसचं काय होणार आहे? इथे मायनस होणार आहे. मग -18 येणार आहे, is equal to 0. मग आता हे दोघं ब्रॅकेट इथे सेमच आले पाहिजे, लक्षात घ्या. या फॅक्टरच्या वेळेस C minus 18, C minus 18. मग आपण काय करणार आहे? त्या दोन ऐवजी आपण इथे एकदाच लिहून घेणार आहे आणि ह्या सी मायनस 8ला एका ब्रॅकेटमध्ये टाकणार आहे. सी मायनस 8ला is equal to 0. मग आपण याची इंडिव्हिज्युअली सीची व्हॅल्यू काढूया. Therefore c minus 18 is equal to 0 or c minus 8 is equal to 0. आता हे सॉल्व्ह करूया. Therefore c minus 18 is equal to 0 जर आपण सॉल्व्ह केलं, therefore c is equal to हा -18 इकडे जाताना प्लस 18 झाला. मग सीची व्हॅल्यू काय मिळाली आपल्याला? 18 मिळाल्या. सीच्या दोन व्हॅल्यू मिळाल्या आपल्याला. काय मिळाल्या? दोन व्हॅल्यू मिळाल्या. एक तर 18 येईल किंवा हे जर सॉल्व्ह केलं, therefore c minus 8 is equal to 0, therefore c is equal to हा -8 इकडे जाताना प्लस 8. सो सीची व्हॅल्यू काय मिळाली? 8 पण मिळाली. म्हणजे आपल्याला हे जे आहे, ही जी सी आहे, या सीची व्हॅल्यू काय मिळालेली आहे? दोन प्रकारे मिळालेली आहे. एक तर 18 पण असू शकते किंवा 8 पण असू शकते. सो अशा पद्धतीने आपण हे एक्झाम्पल इथे सॉल्व्ह केलेलं आहे. पण आपल्याला ए बी त्यांनी काय सांगितले? Find the numbers. मग ते नंबर्स पण आपल्याला हे फाइंड करायचे. मग आपण ही जी सीची व्हॅल्यू आहे ती इक्वेशन तुमचं कुठलं आहे बघा, हे इक्वेशन आहे, या इक्वेशनमध्ये आपण टाकणार आहे. मग आपल्याला ते पूर्ण जे तिन्ही व्हॅल्यू आहे ए बी सीच्या पूर्ण व्हॅल्यू मिळणार आहे. मध्यभागी तर तुमचे 12च येणार आहे. ठीक आहे. मग putting the value c is equal to 18 in equation number 2, equation number 2मध्ये टाकूया, मग एक व्हॅल्यू मिळेल. किंवा c is equal to 8 he value याच्यामध्ये टाकूया, एक तुम्हाला नंबर सी इथे मिळणार आहे. ठीक आहे, चला टाकून बघूया. हे तुम्ही लिहून घ्या. तुमचं जे कंटिन्यू प्रपोर्शन आहे A upon B, B upon C हे आपण यूज केलेलं आहे. त्याला नंतर एसाठी व्हॅल्यू टाकली, नंतर इक्वेशन त्यांनी तयार केलं बाय the given condition, ती व्हॅल्यू टाकल्यानंतर मग काय केलं, मला ह्या सीचा स्क्वेअर केला, सीचा स्क्वेअर केल्यानंतर हे इक्वेशन तयार केलं किंवा एक्सप्रेशन तयार केलं. एक्सप्रेशन तयार केल्यानंतर मला सीच्या दोन व्हॅल्यूज मिळालेल्या आहे. आता ह्या दोन्ही व्हॅल्यूज मी ह्या इक्वेशन नंबर 2मध्ये टाकते. सो राहिलेलं एक्झाम्पल जे आहे ते मी इथे पुढे कंटिन्यू करते. इथे लाईन ड्रॉ करते बघा. Putting the value c is equal to 18 in equation number 2. Equation number 2 मध्ये आपण टाकूया. इक्वेशन नंबर 2 काय तुमचं? A plus c is equal to 26. Okay, दोन्ही इक्वेशनमध्ये टाकायचे आपल्याला. ठीक आहे, मग c is equal to 18 टाकणार आहे. सो ह्या सीच्या ऐवजी आपण 18 टाकलं, 26. देअरफॉर एची व्हॅल्यू काय मिळाली बघा, हा प्लस 18 इकडे जाताना मायनस 18 झाला. देअरफॉर एची व्हॅल्यू मिळाली 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26. एची व्हॅल्यू मिळाली आहे तुम्हाला 8.
म्हणजे हे पूर्ण तीन संख्या काय येणार आहे तुमच्या? या तीन संख्या ए बी सी जर मांडल्या, ए बी सी, तर एची व्हॅल्यू तुम्हाला 8 मिळालेली आहे, बीची व्हॅल्यू माहितीच आहे किती आहे तुमची, 12 आहे, आणि सीची व्हॅल्यू काय मिळाली तुम्हाला, सीची 18. म्हणजे ह्या तीन संख्या एक तर 8, 12 किंवा 18 येणार आहे. किंवा समजा आपण सीची व्हॅल्यू काय केली, 8 घेतली, सीची व्हॅल्यू जर समजा आपण 8 घेतली, दोन व्हॅल्यू आलेली आहे, ती जर आपण इक्वेशन नंबर टूमध्ये टाकली, परत हे इक्वेशन घेतलं a plus c is equal to 26, याच्यामध्ये आपण काय करूया, सीची व्हॅल्यू आता 8 टाकूया, सीच्या ऐवजी 8 टाकूया. Therefore a plus 8 is equal to 27, therefore a is equal to 26 minus 8. किती आलं रे? 26मधून 8 गेले, 18 आलं. म्हणजे एची व्हॅल्यू काय आली इथे? 18. म्हणजे तुमचं उत्तर काय येणार आहे इथे? ए बी सी जर आपण धरलं तर एची व्हॅल्यू तुमची 18 येईल, बीची तर 12 आलेली आहे आणि सीची व्हॅल्यू काय आली तुमची 8. म्हणजे उत्तर तुमचं दोन प्रकारे येईल, एक तर तुमचं 8 12 18 येईल किंवा 18 12 8 येणार आहे. सो अशा पद्धतीने आपल्याला दोन उत्तर इथे मिळालेले आहे या मोठ्या प्रश्नाचे आणि खूप छान सोपा प्रश्न होता. I think तुम्हाला हा समजला असेल. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 3 आपण इथे बघितलं आहे. Let's move to the next question. So student, हे आहे तुमचं फोर्थ नंबरचं example. A plus B plus C, A minus B plus C is equal to A square plus B square plus C square. Then show that A B C are in continue proportion. A B C आपल्याला कंटिन्यू प्रपोर्शनमध्ये दाखवायचे आहे. ओके, हे A B C, so A B C are in continue proportion. आता कंटिन्यू प्रपोर्शनमध्ये दाखवायचे म्हणजे काय करायचे, तुम्हाला ऑलरेडी शिकवलेलं आहे. कंटिन्यू प्रपोर्शन म्हणजे काय असणार आहे? A upon B is equal to B upon C. म्हणजेच काय तुमचं आन्सर आलं पाहिजे? B square is equal to A C. हे आन्सर आलं की ते काय असणार आहे तुमचे? कंटिन्यू प्रपोर्शनमध्ये असणार आहे. मग आता आपण हे लिहून घेऊया. Therefore A plus B plus C आणि A minus B plus C आणि A square plus B square plus C square. खूप सिम्पल एक्झाम्पल आहे, तुम्हाला इझिली सॉल्व्ह करता येणार, तुम्ही लक्ष द्या फक्त. मग आता हे आपण दिलेले हे आपल्याला कंटिन्यू म्हणजे ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन याच्याबरोबर असणार आहे. हे कंटिन्यू प्रपोर्शन तर आपण शिकलेलो आहोत. म्हणजे इथे काय करावं लागणार आहे, ह्या एने पूर्ण या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करू, नंतर ह्या बीने पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय करू, त्याच्यानंतर ह्या सीने पूर्ण ब्रॅकेटला आपण इथे मल्टिप्लाय करणार आहोत. So therefore A is equal to A minus B plus C करूया, त्यानंतर ह्या बीने पूर्ण ह्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करून घेऊया, त्यानंतर ह्या सीने सुद्धा पूर्ण ह्या ब्रॅकेटला जो ब्रॅकेट आहे त्या ब्रॅकेटला आपण मल्टिप्लाय करून घेणार आहे आणि हे as it is A square plus B square plus C square, याला काहीच आपण धक्का लावणार नाही. आता हे कॅल्क्युलेशन करणं किती सिम्पल आहे. A into A, A square झाला, minus sign as it is, A into B, A B झाला. किती सोपं आहे बघा, समजून घ्या. Plus sign as it is, A into C, A C झाला. त्याच पद्धतीने बी इंटू ए म्हणजेच ए बी ना, plus sign as it is A B, त्यानंतर प्लस मायनस काय होणार आहे तुमचं? मायनस होणार आहे. बी इंटू बी काय झाला? बी स्क्वेअर झाला. त्यानंतर बी इंटू सी काय झाला तुमचा? बी सी झाला. आपण काय केलं आहे, ह्या पूर्ण ब्रॅकेटने ह्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय केलं आहे, मग सेपरेट केलं. हा ए घेतला, हा पूर्ण ब्रॅकेट घेतला, बी घेतला, हा पूर्ण ब्रॅकेट घेतला, सी घेतला, हा पूर्ण ब्रॅकेट घेतला आणि मग एक एक तुम्हाला कॅल्क्युलेशन करून दाखवते. या सीने याला एला मल्टिप्लाय करायचं म्हणजे काय झालं तुमचा? ए सी झाला. सीने बीला मल्टिप्लाय करायचं म्हणजे बी सी झाला. ओके, आपण ए बी सीनुसार अल्फाबेटनुसार जे अगोदर येतं ना ते लिहिणार आहोत. त्यानंतर सी इंटू सी काय झालं तुमचा? सी स्क्वेअर झाला. मग A square plus B square plus C square. आता आपल्याला काय करायचं? कट करायचं आहे. लाईक टर्म्स लाईक टर्म्स काय करणार इथे? कट करणार आहे. मग इथे कट करण्यासारखं काय आहे हे बघा, इथे काय होईल? मायनस ए बी आणि प्लस ए बी काय होणार इथे? कॅन्सल होणार आहे. त्याच्यानंतर अजून काय कॅन्सल होतं रे? अजून इथे प्लस बी सी आणि मायनस बी सी पण काय होतंय तुमचं? कॅन्सल होतंय. मग राहिलं काय तुमचं? राहिलेलं आपण लिहून घेऊया. ए स्क्वेअर राहिला, प्लस ए सी पण राहिला, इथे मायनस बी स्क्वेअर राहिला, त्याच्यानंतर इथे प्लस ए सी राहिला आणि इथे A square plus B square plus C square. आता बघा, हा तर कॅन्सलच होईल ना. हा ए प्लस ए स्क्वेअर आहे, हा काय आहे तुमचा? मायनस ए स्क्वेअर. तो जर इकडं आणला तर तो काय होणार आहे तुमचा? कॅन्सल होणार आहे. मग तुम्ही direct cancel A square A square cancel करू शकतात, हां, डायरेक्टली ह्या पद्धतीने सुद्धा करू शकतात. ओके, हा सी स्क्वेअर लिहायचा राहून गेला बघा इथे, A C plus C square म्हणजे तुमचा ए स्क्वेअर कॅन्सल होणार आहे आणि सी स्क्वेअर कॅन्सल होणार आहे. मग तुम्ही काय करा, डायरेक्टली इथून कॅन्सल करा किंवा त्याला इकडे शिफ्ट करा, म्हणजे हा ए स्क्वेअर इकडे प्लस इकडे जाताना तुमचा मायनस होईल, म्हणजे A square A square cancel, हा सी स्क्वेअर इकडे प्लस इकडे जाताना मायनस होईल. मग आपण डायरेक्टली इथे कट करूया, A square A square cancel, C square C square cancel. आता काय शिल्लक राहिलं बघा रे, therefore A C minus B square शिल्लक राहिला आणि इथे काय राहिला तुमचं शिल्लक? इथे बी स्क्वेअर शिल्लक राहिला. काय राहिला इथे? बी स्क्वेअर शिल्लक राहिला. Therefore A C is equal to काय होईल तुमचा? हा मायनस बी स्क्वेअर इकडे जाताना काय झाला तुमचा? प्लस बी स्क्वेअर झाला. Therefore A C is equal to B into B काय झाले तुमचे? टू बी स्क्वेअर झाले. काय झाले तुमचे इथे? To be square. आता हा जो टू आहे तो टू कॅन्सल करण्यासाठी काय करावं लागणार आहे आपल्याला? Multiply both side by two. पण इथे बघा ए सी, हा ए सी आणि ए सी, हा टू ए सी राहिलेला आहे, इथं हा एक ए सी घ्यायचा राहून गेला, म्हणजे इथे काय झाले तुमचे? प्लस ए सी आहे, ए सी ए सी म्हणजे काय झाले तुमचे इथे? टू ए सी झालेले आहे. बघा इथे हा एक ए सी आहे आणि हा ए सी माझ्याकडून लिहायचा राहून गेला होता. बघा ए सी ए सी, मग हे काय झाले? दोन ए सी झाले, म्हणजे इथे पण टू ए सी. मग आता हे टू टू कॅन्सल करण्यासाठी बोथ साईडला आपल्याला टूने डिवाइड करावं लागेल. ओके, मग divide both side by two.
किंवा डायरेक्टली डिवाइड केलं तरी चालणार आहे. 2 AC upon 2 आणि 2 B square upon 2. 2 1 जा 2, 2 1 जा 2, 2 1 जा 2, 2 1 जा 2. आलं ना आपला answer, AC is equal to B square. म्हणजे आपण हे प्रूफ केलं. काय आलं हे? They are in continue proportion. मग तुम्ही म्हणू शकता, then show that ABC are in continue proportion. म्हणून म्हणू शकतात, hence ABC are in continue proportion. हे काय आहे तुमचे? कंटिन्यू प्रपोर्शनमध्ये आहे. काय आहे? कंटिन्यू प्रपोर्शनमध्ये आहे. झालं, उत्तर आलेलं आहे. कंटिन्यू प्रपोर्शनचा फॉर्म्युला लिहिला, ह्या ब्रॅकेटने ह्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय केलं, मल्टिप्लाय केल्यानंतर जे प्लस मायनस आहे पहिले कॅन्सल केलं, minus AB plus B AB plus BC minus BC. नंतर परत काय केलं? उरलेल्या ज्या टर्म आहे ए स्क्वेअर बी स्क्वेअर, ते आपण सेम सेम त्यावाल्या कॅन्सल केल्यानंतर हे 2 AC 2 B square त्या दोन्ही साईडला टूने डिवाईड केलं आणि आन्सर आपल्याला मिळालेला आहे. सो अशा पद्धतीने आज आपण प्रॅक्टिस सेट 4.5मधलं क्वेश्चन नंबर तुमचा 3 आणि 4 इथे बघितलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन थोडेसे मोठे आहे, त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.